नांदेड शहरातील राजेंद्र नगर येथील वैष्णवी माता मंदिर येथे टीनशेडच्या कामाचे भूमिपूजन आमदार बालाजीराव कल्याणकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर यांची प्रमुख उपस्थिती होती. भूमिपूजन सोहळ्याप्रसंगी आमदार बालाजीराव कल्याणकर यांचा राजेंद्र नगर येथील नागरिकांच्या वतीने भव्य सत्कार करण्यात आला. तसेच शहरातील श्यामनगर येथील हनुमान मंदिर येथे टीनशेडच्या कामाचे भूमिपूजन आमदार बालाजीराव कल्याणकर यांच्या हस्ते करण्यात आले. श्यामनगर येथील आयोजित भूमिपूजन सोहळ्याप्रसंगी Aparna Neralkar, advocate Vijay Deshmukh, Balaji Bomnalikar, M T More, Ghanshyam Kadam यांच्यासह आदींची उपस्थिती होती. मला याचा आनंद आहे की आपण मागणी केली आणि आपले लोकप्रिय आमदार बालाजीराव कल्याणकर यांनी पन्नास लक्ष रुपयाचं सभागृह मंजूर केलं. नुसतं मंजूरच केलं नाही तर त्याचा आज प्रत्यक्ष या ठिकाणी भूमिपूजनाचा सोहळा आपल्या सर्वांच्या उपस्थितीत पार पडला. मी या संस्थेच्या वतीने व माझ्या वतीने आमदार बालाजीराव कल्याणकर यांचे आभार व्यक्त करतो, असे राजेंद्र नगर येथील भूमिपूजनाच्या सोहळ्यात माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर यांनी बोलताना सांगितले.
श्यामनगर आणि राजेंद्र नगर या सभागृह शेडचं आज भूमिपूजन झालेले आहे. राजेंद्र नगरला मी स ख खतगावकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, याच्या नेतृत्वाखाली त्यांनी जी मागणी केली होती सभागृहाची, शेडची, तर पन्नास लाख रुपये दिलेले आहेत. तसेच आमचे विजय यांना देशमुख, तसेच बालाजीराव गाडेगावकर साहेब असे सगळ्यांनी या भागातील ज्येष्ठ मंडळींनी इथल्यासुद्धा श्यामनगरच्या मंदिराची शेडची मागणी केली होती. ते योगायोग आज आज चांगला दिवस आहे म्हणून त्या दोन्हीचं बी भूमिपूजन झालेलं आहे. तसंच संध्याकाळीसुद्धा शिवनगर हा रस्ता, नंदीग्राम सोसायटी मुख्य रस्ता, ती सुद्धा आज संध्याकाळी सहा वाजता त्याचं सुद्धा भूमिपूजन आहे, या निमित्ताने सांगतो. आणि तसंच या भागातील काही रस्तेसुद्धा आहेत, हे रस्ते ड्रेनेज झाल्यानं डबल काम होऊ नये, खोदाई त्यासाठी लोकांना त्रास होऊ नये, त्यासाठी ड्रेनेज झाल्यानं ते आपल्याला पूर्ण काम करायचे येणाऱ्या काळात. तसेच काही आश्वासन आहेत, आपण आश्वासन दिवाळीच्या नंतर पूर्ण करणार आहे. मी तुम्हाला माहिती आहे आश्वासन देतच नाही, आश्वासन जेव्हा होत असेल तरच देत असतो कोणती गोष्ट. मी या लोकांना, या सर्व ज्येष्ठ मंडळीला आश्वासन दिलं होतं, आज त्याची वचन मी पूर्ण केलेलं आहे. मी एकदा शब्द दिला, वचन दिलं, ते पूर्ण करत असतो, हे माझा हेतू आहे.